नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला हरितालिका स्पेशल खूपच सुंदर अशी महादेवाची रांगोळी काढून दाखवत आहे. त्यासाठी आधी आपण एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण काळा रंग हा व्यवस्थितपणे भरलेला आहे. चाळणीचा उपयोग केल्याने रांगोळी 2च मिनिटात आपली गोलाकारात भरली जाते, यासाठी ते यूज केलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण पुढची रांगोळी ही आपण कापसाची जी मोहनमाळ यूज करतो पूजेसाठी ती आपण या गोलाकाराच्या भोवती काढणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या भोवती पण आपण बेलपत्र काढणार आहोत. त्याआधी आपण या काळ्या रंगामध्ये मस्त असं आपण शिवजीचं जे आपण विभूतीपटा ओढतो तो आपण काढून घ्यायचा आहे 3 रेघेमध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू आपण लावून घेणार आहोत. खूपच साधी आणि पूजेसाठी खूपच शुभ अशी आपण ही रांगोळी काढत आहोत. तर अशा पद्धतीने आपले पांढरे ठिपके काढून झाल्याच्यानंतर त्याला आपण एखाद्या काडीच्या साहाय्याने मधल्या साईडला आणि बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचं आहे. ही आपण कापसाची मोहनमाळ हळदी कुंकू लावलेली ही आपण काढत आहोत. मी थोडेसे सुट्टे सुट्टे काढलेले आहे, तुम्ही जोडूनही काढू शकता, म्हणजे आणखीन सुरेख वाटेल. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या ओकेजननुसार सणावारानुसार तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने काढलेली कलरफुल रांगोळी इझिली पाहता येईल व तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की काढता येईल. तर अशा पद्धतीने आपण ही मोहनमाळ काढत आहोत पिंडाच्या बाजूने काढल्याप्रमाणे आणि त्याच्यानंतर आपण बेलपत्र काढून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने मोहनमाळ काढून झाल्यानंतर पांढरे ठिपके आपण प्रत्येकच फुलाच्या आकारामध्ये काढून घेत आहोत. वाटीच्या साहाय्याने किंवा सपाट पृष्ठाने आपण पृष्ठभागाने त्याला मस्त असं पसरवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण तीन तीन हिरव्या रंगाचे ठिपके देऊन पानाचा आकार देऊन घेणार आहोत किंवा त्याच्या बाजूनेच आपण तीन तीन ठिपके हे देऊन घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण हे तीन ठिपके देऊन घ्यायचे आहेत आता प्रत्येकच पांढऱ्या ठिपक्याच्या बाजूने आणि आपण त्याला नंतर काडीने पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. चला तर मग काढून घेऊयात. चला तर अशा पद्धतीने आपले हे ठिपके काढून कंप्लीट होत आले आहेत. तर आता आपण याला काडीच्या साहाय्याने पहा अशा पद्धतीने आपण पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे त्याला.
चला तर अशा पद्धतीने बेलपत्र आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही असं पिंडाच्या बाजूने सुद्धा आपण बेलपत्र पण ठेवून असे रांगोळीची डिझाईन करताना सजवू शकतो. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. नक्की ही रांगोळी हरितालिका पूजेला काढा. शेवटपर्यंत रांगोळी पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. रांगोळी आवडली असेल तर. Thank you. Thank you so much. तर अशा पद्धतीने आपली मोहनमाळ आणि पानाची डिझाईन तयार झालेली आहे. Thank you.